देवराष्ट्र तालुका कडेगाव येथील दिव्यांग अभियान वस्तू वाटप कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख काय बोललेत पाहूयात.
एका दिवसात आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मनापासून काम केलं. पस्तीस हजार अपंगत्वाची नोंदणी झाली. पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली, दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही त्याच्यावरची पर्याय काढला. अपंगत्वाचा दाखला घ्यायचा आहे ना, तर त्याचा मेळावा आपण कडेगावला आपल्या तालुक्यामध्ये लावला. तिथं आपण सगळी व्यवस्था आणली जिल्ह्याची, तपासणी केली. तपासणी करून ते आमच्या मित्राला तिथे दाखला देण्याचा, त्या दाखल्यावर सगळ्या व्यवस्था, कितीतरी योजना आहेत. त्यांना घरकुल मिळू शकतं, त्यांना आणि साहित्य मिळू शकतं, त्यांना पेन्शन मिळू शकते, त्यांच्या कुटुंबामध्ये नोकरी मिळू शकते, पाहिजे तेवढ्या व्यवस्था आहेत. पण त्याकडे दाखला नाही, याच्याकडे कधी कोणी बघितलं नाही. आणि म्हणून ही व्यवस्था राबवण्याचा आम्ही प्रयत्न केला, तो यशस्वी प्रयत्न केला.
ते म्हणाले की दिव्यांग अभियानाचे काम संपूर्ण जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने सुरू आहे. कडेगाव तालुक्यातील तब्बल चाळीस लाख रुपयांचे साहित्य दिले आहे. एकूण सात ट्रक भरून साहित्य दिले आहे.
ही व्यवस्था यशवंतराव चव्हाण साहेबांनी लोकांची सेवा करायला, तुमचा आमचा ताल करायला केली नाही. आता आम्ही केलं, मी तुम्हाला सांगतो, नोंदणी नुसती नाही केली तर यांना साडेसहा कोटी रुपयाचं साहित्य या कंपनीने दिले. चाळीस लाखाचं कडेगाव तालुक्यात साहित्य, सात ट्रक साहित्य.
संपूर्ण महाराष्ट्रात दिव्यांग अभियानाचे चांगल्या पद्धतीचे काम आहे हे जिल्हा परिषदेने केले आहे.
जिल्हा परिषदेमार्फत देवराष्ट्र येथे दिव्यांग अभियान अंतर्गत वस्तूचे वाटप करण्यात आले. पाहूयात काय म्हणतात लोक.
आज या ठिकाणी संग्राम भाऊ देशमुख यांनी ज्या दिव्यांगांसाठी जे निधी मंजूर केला किंवा या साहित्याचं वाटप केलं त्याबद्दल सर्व संग्राम भाऊचं मनापासून माझं अभिनंदन करतो. यापुढील काळात बी दिव्यांगांसाठी या शासनाने अशीच आम्हाला मदत करावी.
शासनातर्फे जी मला वस्तू मिळाली ना, ती माझ्या उपयोगासाठी आहे आणि ती मला वापरता येईल.
ऐकायला येत नव्हतं, त्याच्यामुळं बोलायला जमत नव्हतं कोणाचे. आता मी मोकळेपणाने बोलू शकेन.
आम्हाला आमच्या पेशंटसाठी व्हीलचेअर मिळाली. मग त्यांनी चांगलं काम केलं आमच्यासाठी की अपंगांना सुविधा उपलब्ध करून देते, ते चांगलं आहे ती त्यांनी सुविधा उपलब्ध केल्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
सांगली जिल्हा परिषदच्या अध्यक्ष आदरणीय संग्राम भाऊ, याच्यापूर्वी अनेक अध्यक्ष झाले, पण कार्याची दिशा आणि एकूण कार्यपद्धती भाव आल्यानंतर जिल्हा जिल्हा परिषदमध्ये सर्वसामान्य माणसाचे प्रश्न काय आणि समाजापासून जो उपेक्षित वर्ग आहे अपंग, देशाला स्वातंत्र्य मिळून पन्नास साठ वर्ष झाली तर त्या अपंगावर कुणी लक्ष दिलेलं नव्हतं. पण सांगली जिल्हा परिषदेमध्ये कर्तबगार नेतृत्व गेल्यामुळं या तालुक्यामध्ये अगर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्व अपंगाच्या सोयी सोय उपलब्ध व्हाव्या आणि त्यांनाही स्वाभिमानाचं जीवन जगता यावं या पद्धतीचा अतिशय धाडसी आणि चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आदरणीय संग्राम भाऊंनी वापरलेला आहे. भाऊ ज्या ज्या क्षेत्रामध्ये जातात, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन झाले, सर्वसामान्य सोसायट्या दोन टक्क्यावर चालू शकत नाहीत, त्या बँकेत त्या बॅ बँकेमार्फत त्यांनी अनेक सुविधा त्यांना निर्माण करून पाहिजे तेवढं भागभांडवल देण्याचं त्यांनी तयारी दर्शवली. एकूण या माणसाची कार्यपद्धत जी आहे ती समाजोभिमुख असल्यामुळं आणि सामान्य माणसाला राजकारण विरहित, तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या पार्टीचा आहे, कसल्याहीचा असं हे न लावता जो जो गरजू आहे आणि जे उपेक्षित आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आदरणीय भाऊने केलेला आहे.
माझ्या कार्यकालामध्ये स्वच्छ भारत अभियानामध्ये हॅट्रिक केली आणि देशातल्या जिल्हा परिषदेमधली एक नंबरची जिल्हा परिषद म्हणून सांगली जिल्हा परिषद. पहिल्यांदा देशातल्या प्रधानमंत्र्यांनी निर्णय घेतला, एकही या देशामध्ये असा माणूस असता कामा नाही की त्याला घर पाहिजे आणि त्याला घर मिळत नाही. प्रत्येकाला घर द्यायची योजना या ठिकाणी.
कॅमेरामॅन सागर कदम सोबत Satyajit Sakat, seven star news, Vita.